सार्वत्रिक झालेले नुकसान पाहता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या निकषाप्रमाणे ही मदत दिली गेली पाहिजे. आपण तातडीने लक्ष घालावे ही विनंती. आपला गिचमिड devendra fadnavis. नाही, गिचमिड म्हणजे त्यांची सही आहे तसं मी म्हटलं, मला वाचता नाही आली. नाही, वाचता येतं तर बघा तुम्ही सही, पण अशी हे त्यांनी त्यावेळेला दिलेलं हे पत्र आहे. आता तेव्हा ओला दुष्काळी संज्ञा होती आणि मग तुमचं सरकार आलं होती संज्ञा काढली का? तर हे फालतू शब्दाचे खेळ करू नका. त्यावेळेला सुद्धा आमची नियत काढली गेली, सगळं काढलं गेलं, पण शेतकऱ्याला आज जी मदत पाहिजे ती अजूनही दिली जात नाहीये. मुख्यमंत्रीमध्ये पंतप्रधानांना भेटून आले, पंतप्रधान तिकडे प्रस्तावाची वाट बघतायत आणि मुख्यमंत्री आपला अभ्यास चालू आहे, दोन उपमुख्यमंत्री, दोन हाफ आणि एक फुल, एक फुल दोन हाफ, असे त्यांचा अभ्यास आणि प्रस्ताव बनवणं सुरू आहे. आता हे जे काय थोतांड आहे, केंद्राचं पथक माझ्या माहितीप्रमाणे, आपल्याकडे माहिती असेल तर मला, मी चुकीचं बोलत असेल तर मला करेक्ट करा, की केंद्राचं पथक अजूनही राज्यात आलेलं नाही. केंद्राचं पथक येणार केव्हा, येणार की नाही येणार, आल्यानंतर त्यांची सगळी पाहणी होणार कधी, मग त्यांचे पंचनामे होणार कधी, म्हणजे हे सगळं या सरकार म्हणजे एकदम निर्दयीपणाने हा कारभार चाललेला आहे. एक तर तातडीने मी पुन्हा त्याचा पुनरुच्चार करतो की शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. तुम्ही त्याला ओला दुष्काळ म्हणा, नाही तर तुमच्या अकलेचा दुष्काळ म्हणा, काही म्हणा, पण शेतकरी आज संकटात आहे. शेतकऱ्याला ताबडतोब हेक्टरी 50,000 रुपये मदत झाली पाहिजे. बाकीचे सुद्धा खूप विषय आहेत, कारण घरदारं वाहून गेलेली आहेत. पंतप्रधान आवास योजना हे मी यापूर्वी सुद्धा बोललेलो, तशी ग्रामीण योजना परत एकदा आणा किंवा नव्याने आणा. आणि शेतकऱ्यांची जी ज्याला मी काय म्हणेन, जेमतेम काही घर आहे त्याला घर म्हणणं सुद्धा फार धाडसाचं ठरेल अशा प्रकारचे निवारे आहेत, खोपटी आहेत आणि ते पाण्यामध्ये वाहून जातात. आता यांचे निकष काय, वाहून गेले त्या घरात 48 तास पाणी राहिलं पाहिजे, हा कुठला निकष आहे? तर ही जी सगळी तात्पुरत्या स्वरूपातली घरं आहेत त्यांना नुसती डागडुजी नाही तर त्यांना पक्क्या स्वरूपाची घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेतून फुकटात बांधून दिली गेली पाहिजेत. शाळा सुद्धा ताबडतोब सुरू केल्या गेल्या पाहिजेत. आणि पहिली महत्त्वाची गोष्ट, याच्यात सुद्धा माझ्याकडे माहिती आलेली नाही, पण जेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि पश्चिम maharashtra मध्ये अतिवृष्टी झाली होती, मी त्या छावण्यांना सुद्धा भेट दिली होती. नागरिकांचं आम्ही स्थलांतर केलं होतं, त्यांना सुरक्षित ठिकाणी त्यांना निवारे उपलब्ध करून दिले होते. मग काही कॉलेजेस असतील, काही आणखीन कोणाच्या बिल्डिंग होत्या, काही ठिकाणी आम्ही छावण्या उभारल्या होत्या, त्यांना तिकडे आम्ही हलवलं होतं. त्यांच्या आरोग्याची सुद्धा आम्ही एक व्यवस्था केली होती, कारण असा पाऊस झाल्यानंतर रोगराई पसरण्याचा धोका असू शकतो. त्याच्यामुळे ताबडतोब या नागरिकांना सुरक्षित आणि चांगल्या ठिकाणी हलवून त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. गुरांना सुद्धा, ज्यांची गुरं आता आहेत काही वाहून गेली आणि जी गुरं आहेत त्यांना खायला कडबा, ताबडतोबीने शेतकरी शेतकऱ्यांबरोबर ज्या नागरिकांची घरदारं वाहून गेलेली आहेत त्यांना चांगल्या ठिकाणी हलवून त्यांच्या छावण्या चांगल्या उभारल्या पाहिजेत. छावण्या म्हणजे छळ छावण्या नव्हे, पण चांगल्या निवाऱ्याची सोय केली गेली पाहिजे. त्यांची घरदारं नीटनेटकी होत नाही तोपर्यंत त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. शाळांची सुद्धा आता एक स्वच्छता मोहीम करून शाळा लवकर सुरू केल्या पाहिजेत. नंतर अनेक ठिकाणी शेत जमिनी वाहून गेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत, त्यांचं नुकसान तर फार मोठं आहे, पण शेत जमिनीबरोबर रस्ते सुद्धा वाहून गेलेत. म्हणजे अनेक ठिकाणी गावांचा किंवा वस्त्यांचा संपर्कच तुटलेला आहे. तर ताबडतोबीन तिकडे रस्त्यांची कामं सुरू झाली पाहिजेत. खूप मोठी कामं आहेत, खूप मोठं हे संकट आहे. परत एकदा सांगतो, आम्हाला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही, पण आम्ही कितीही जरी म्हटलं तरी सरकार ज्या पद्धतीने कामकाज करते किंवा करत नाहीये हे मात्र संतापजनक आहे. नुसते कागदी घोडे नाचवण्यापेक्षा तिथे शेतकऱ्यांमध्ये जा, काय हवं नको ते बघा. केंद्राचं पथक कधी येणार? आज मी असं म्हणत होतो की खरं म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नुसते मुजरे मारायला दिल्लीत जाता, त्याच्यापेक्षा maharashtraच्या हक्काच्या मागणीसाठी, maharashtra संकटात आहे त्या मागणीसाठी म्हणून त्यांनी दिल्लीला जायला पाहिजे.
या संदर्भात विखे पाटलांना प्रश्न केला होता, मी जो मुद्दा उपस्थित केला, तर ते म्हणतात की कुठेतरी गैरसमज निर्माण केला जातोय, गैरसमज निर्माण केला जातोय आणि कारखान्याच्या व्यवहारातून हे पैसे घेतले जाणार आहेत. कुठेही शेतकऱ्यांच्या.
मग बातमी खोडा तुम्ही, बरं ती बातमी खोडा ना तुम्ही, हे त्यांचा प्रश्न आहे, बातमी आली कशी? पण हे जरी असेल तरी अतिवृष्टी झाली हा गैरसमज आहे का? पिकं उद्ध्वस्त झाली हा गैरसमज आहे का? घरदारी वाहून गेली हा गैरसमज आहे का? रस्ते वाहून गेलेत हा गैरसमज आहे का? मुलांची पुस्तकं, वह्या पुस्तकं वाहून गेली हा गैरसमज आहे का? शेतकरी आत्महत्या करतायत हा गैरसमज आहे का? म्हणजे काय तुम्ही कोणत्या काळामध्ये किंवा कोणत्या जगात राहतायत ही लोकं मला कळत नाही.
उद्धवजी, भाजपचं असं म्हणणं आहे की पूरग्रस्तांना जर मदत करायची असेल तर आपल्या पक्षाने दसरा मेळावा रद्द करावा किंवा साधेपणाने करावा आणि.
मला एवढंच म्हणायचंय की त्यांनी जी काय जाहिरातबाजी चालवली होती ना, त्या जाहिरातीत जेवढा पैसा खर्च केला ना तेवढा पैसा तरी द्यावा.
उद्धवजी, या मदतीवरूनच आरोप प्रत्यारोप होत आहेत.
गृहमंत्र्यांना.
तुम्ही किंवा तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी जे म्हटलं की फोटो लावून मदत केली जाते, त्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांचं असं म्हणणं आहे की त्या मदतीवरचे नाही नाही, पण त्यावरचे फोटो बघण्यापेक्षा त्यात जी मदत आहे ती पहा.
त्यांना मी उपमुख्यमंत्री मानत, गद्दाराच्या प्रश्नाला मी उत्तरच देत नाही.
आणि पूर्वीही अशी मदत केली जात होती आणि तेव्हाही फोटो छापले जात होते.
मी गद्दाराच्या प्रश्नाला उत्तरच देत नाही. गद्दार तो गद्दारच, आज सुद्धा बोलतो तो गद्दारच आहे आणि गद्दाराला मी उत्तर देत नाही.
गृहमंत्र्यांना.
सर, पूर परिस्थिती maharashtraमध्ये आहे, पण आता अमित शहा 5 तारखेला पुन्हा maharashtra दौऱ्यावर येत आहेत.
दुसरा हा दौरा आहे.
नाही, ते येणार, त्यांचे इथे काय व्यवहार असतील ते करणार, पुन्हा कार्यकर्त्यांना सांगणार की महापौर भाजपचाच झाला पाहिजे, शेतकरी मेला तरी चालेल, आणि परत जाणार. कारण ते मागे जेव्हा आले होते लालबागच्या राजाच्या दर्शनाला म्हणून आले, तेव्हा माझा मराठी बांधव, मराठा समाज mumbai मध्ये होता, त्याला ते भेटले नाहीत आणि कार्यकर्त्यांना भेटून mumbai त महापौर भाजपचाच होणार एवढं बोलून ते गेले. त्यांना दुसरा उद्योग काय आहे? त्यांना खूप मोठी मोठी कामं आहेत, क्रिकेटच्या मॅचेस खेळवायचे आहेत, जय शाह आणखीन काय मागेल त्याचे हट्ट पुरवायचे आहेत.
उद्धवजी, भाजपचं असं म्हणणं आहे की आपला जो दसरा मेळावा होता त्याच्यावर 63 कोटी रुपये खर्च होतात आहे.
त्याचं बिल मी उद्या त्यांच्याकडे पाठवतोय, माझ्याकडनं तुम्ही घेऊन जा आणि मला पैसा आणून द्या.
गृहमंत्र्यांना या ठिकाणी पहिलं निवेदन दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी. त्यानंतर दिल्लीमध्ये मुख्यमंत्र्यांनी तातडीने भेट घेतली. 6 दिवसानंतर अजून देखील कोणतंही उत्तर नाहीये.
नाही, मला असं वाटतं की आता त्यांची सगळी जर का थेरं झाली असतील क्रिकेटच्या मॅचेस वगैरे, तर आता तरी पूरग्रस्तांकडे लक्ष द्या.
अजून पंचनामे पूर्ण झालेले नाही आहेत. आठवडा दीड आठवडा झालेला आहे. पंचनामे पूर्ण करण्यासाठी जे पुरावे लागतात ते देखील आता नष्ट होत आहेत, कारण भाजीपाला असेल किंवा पिकं असेल ते पूर्ण सडून गेलेले आहे.
नाही, एक तर काय झालेलं आहे, जे निकष विमा कंपन्यांनी सुद्धा जे काही निकष लावलेत ते निकष हे पूर्णच होऊ शकत नाही, त्याच्यामुळे विम्याची रक्कम कधी मिळणारच नाही, अशा पद्धतीने ते निकष ठरवले गेलेत. पंचनामे सुद्धा माझं तेच म्हणणं आहे की पंचनामे अजून पुरे होत नाही आणि पंचनामे कसले करताय? डोळ्या देखत तुमचे डोळे आहेत ना, डोळ्याच्या खोबणीत काय बसले की नाही तर ते बघा ना तुम्ही, दिसतंय शेतकरी रडतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, पिकं पाण्यात सडून गेलेत. म्हणजे मी गेलो तेव्हा आता एक आठवडा होईल तेव्हाच तो सगळा वास, पिकं सडल्या त्याचा वास येत होता, आता तर काय हालत झाली असेल. म्हणजे पंचनामे पंचनामे कसले पंचनामे करताय? ताबडतोब तुम्ही बरं बँकांच्या नोटीस अजून चालूच आहेत. मग जो शेतकरी असता त्याचं सगळं विल्हेवाट लागलेली आहे, तो पुढची तयारी आता रब्बीचं पीक ते काढणार कधी, त्याला बी बियाणं कोण उपलब्ध करून देणार, खत कुठून?
maharashtra तील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.